आज इथं पुणे पत्रकार संघामध्ये आम्ही मी ॲडव्होकेट मंगेश ससाणे आणि माझे सर्व ओ बी सी सहकारी आम्ही इथं पत्रकार परिषद घेतली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक वर्षापूर्वी जी या एकनाथ शिंदेंनी मराठवाड्यातल्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी जी शिंदे कमिटी नेमली होती, तिचा पहिला रिपोर्ट आला तो महाराष्ट्रासमोर नाही आला. तिचा आता दोन दिवसापूर्वी दुसरा आणि तिसरा रिपोर्ट पण स्वीकारला आहे कॅबिनेटने, पण ते महाराष्ट्रासमोर आणला नाही, तो गुंडाळून ठेवला आहे, तो लपवून ठेवला आहे. तर एकंदरीत आमचं एकनाथ शिंदेंना आणि या राज्य सरकारला विचारणं आहे की ही शिंदे कमिटी म्हणजे कुठल्या जातीय दंगलीची चौकशी करणारी कमिटी आहे का? का एखाद्या लैंगिक अत्याचार, सामूहिक अत्याचार झाला आहे आणि त्याची चौकशी करणारी कमिटी आहे का? की त्याचा रिपोर्ट महाराष्ट्रासमोर आल्यानंतर काहीतरी एक लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होईल. जर कुणबी नोंदी शोधण्यासाठी ती कमिटी आहे आणि ओबीसीच्या लिस्टमधील एक जात कुणबी त्यांच्या संदर्भातली जर ही कमिटी काम करते तर तुम्ही हा रिपोर्ट का बस्तानात बांधून ठेवता, का लपवता, का तुम्हाला काहीतरी गोडबंगाल करायचं आहे? मुळात एकनाथ शिंदेंनी ओबीसीचं आरक्षण संपवण्यासाठी या मनोज जरांगेच्या दबावाला बळी पडून हाय शिंदे कमिटी म्हणजे एक ओबीसी आरक्षणात घुसवलेला हा कॅन्सर आहे आणि वारंवार त्यांना मुदतवाढ द्यायची, वारंवार रिपोर्ट स्वीकारायचे, अजून काहीतरी काम द्यायचं, म्हणजे तो कॅन्सर प्रत्येक शरीराच्या म्हणजे ओबीसीच्या पार नसानसामध्ये भिनला पाहिजे. आणि जोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाचा मुर्दा पडत नाही तोपर्यंत तो शिंदे कमिटी रूपी तो कॅन्सर त्याला पोसायचं हे पाप एकनाथ शिंदे करतात. ते हजारो कुणबी दाखले दररोज होतात ते, म्हणजे अख्खा महाराष्ट्र ज्यावेळेस कुणबी होऊन जाईल, सगळ्यांना पाहिजे ते सर्टिफिकेट मिळेल पाहिजे त्याला, आणि ओबीसीचा अंत होईल आरक्षणाचा, त्यानंतर मग या शिंदे कमिटीचं बस्तान बांधणार आहे का तुम्ही? तर हा आमचा राज्य सरकारला प्रश्न आहे. त्यानंतर गेल्या दोन तीन दिवसापूर्वी लक्ष्मण हाकेंवर मॉब लिंचिंगचा प्रयत्न झाला, ट्रॅप लावून. आमच्या श्रावण देवरे ठीक आहे काय म्हणाले असतील, माणूस व्यथित होऊन त्या याच्यामधून राग रागाच्या भावनेतनं काय म्हणलं असेल ते त्यांनी सामोरे गेले. पण हा मनोज जरांगे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या खाली बसून उपमुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, आमच्या ओबीसी नेते छगन भुजबळ साहेबांना घाण घाण एकेरी शब्दात बोललेला आहे. डिव्हिजनल कमिशनर, पाच जिल्ह्याचे प्रमुख यांना एस पीच्या समोर बसून आईवरनं माईवरनं घाण घाण शिव्या दिल्यात का? ह्याच्यावर तुम्हाला गुन्हा नाही दाखल करायचा, ह्याच्यावर कारवाई नाही करायची. आणि ती त्या नार्वेकरांनी आदेश दिले होते, विधानसभेत चर्चा झाली, गृहमंत्र्यांनी सांगितलं की आमच्याकडं इनपुट्स आहेत, हे कुठे गेली ती एस आय टी कमिटी, कुठं ठेवला रिपोर्ट, काय सेटलमेंट झाली, हे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे.
त्यानंतर आमचा आणखीन तिसरा एक मुद्दा आहे की आता विधानसभेचे पडघम वाजलेत आणि आम्ही पाहतोय आता हे राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस, उद्धव ठाकरे शिवसेना, एकनाथ शिंदे, त्याच्यानंतर भाजपा, अजितदादा गट यांच्याकडे सगळ्या ज्या चर्चा चालू आहेत ती घराणेशाहीच चालू आहे. पोरगा आला, सक सका पाटील गेला की तुका पाटील आणि तुका पाटील गेला की भिका पाटील. अहो मग तुम्हाला ओबीसी दिसत नाही का? ओबीसींना तुम्ही तिकीटं देणार का देणार आहे का नाही? आम्ही लक्ष ठेवून आहोत. या प्रस्थापित पक्षांनी ओबीसी बहुल मतदारसंघामध्ये जर ओबीसी उमेदवारांना तिकीटं दिली नाही, उमेदवाऱ्या दिल्या नाहीत, तर त्या प्रस्थापित पक्षांचा जो सगळा कच्चा चिठ्ठा आहे त्यांना किती सीट मिळेल आणि त्यांनी किती ओबीसींना उमेदवाऱ्या दिल्या हे आम्ही महाराष्ट्रासमोर आणणार. त्यांच्या विरुद्ध आम्ही उमेदवार उभे करणार आणि त्यांच्या विरुद्ध इतर मतदारसंघामध्ये आम्ही प्रचार पण करणार. आणि सर्वात महत्त्वाचं, मनोज जरांगेचं ओबीसीतनं आरक्षणात घुसखोरी करण्याच्या मागणीसाठी त्या मंत्रालयाला ज्यांनी टाळे लावले होते ना, तिथं बसले होते त्या पायऱ्यांवर, या सगळ्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये आम्ही ओबीसी फिरणार, यांना आम्ही पहिल्यांदा पाडणार. त्यानंतर या मनोज जरांगेच्या मांडीला मांडी लावून तिथं पायघड्या घालत होते, दादा दादा म्हणत होते, हे जे सगळे आमदार त्याला शिफारस पत्र देत होते, जरांगेसाठी राजीनामा देत होते, ह्या सगळ्या आमदारांना जातीवादी आम्ही पाडणार म्हणजे पाडणार. पाडणारांचे आमच्याकडे लिस्ट तयार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, हा मनोज जरांगे नावाचं भूत ह्या ओबीसीच्या मानगुटीवर ज्या ज्या आमदारांनी ज्या ज्या नेत्यांनी बसवलं, त्या बीडमध्ये जाऊन ज्यांनी जी प्लॅनिंग केली, त्याला फंडिंग केलं, यांना तर आम्ही विशेष करून आम्ही तिथं ठाण मांडून यांच्या मतदारसंघात बसणार आणि यावेळेस आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवणार. आणि आम्ही नुसतं पाडणारच नाही, तर आमचे जे सामाजिक न्यायाचा आरक्षणाला ज्यांनी सपोर्ट केला आहे, ज्यांची ओबीसींना सहानुभूती आहे, असे आम्ही ओबीसी निवड उमेदवार ह्या निवडणुकीला आम्ही निवडून आणणार. आमच्या ओबीसींच्या नेत्यांवर जे हल्ले होतात या संदर्भात आम्ही आता पुणे कलेक्टर आणि पुणे कमिशनर यांना निवेदन देणार आहोत. आमची ज्यावेळेस सिक्युरिटीचा विषय येईल, सुरक्षेचा विषय येईल, त्यावेळेस तुम्हाला अहवाल आठवतो, त्यावेळेस तुम्ही म्हणता फक्त शहरापुरती सिक्युरिटी देतो, तुम्ही बाहेर जायचं असेल तर तुमच्या भरोश्यावर जावा, तुम्ही रिस्क घेऊन जावा. त्या जरांगेला एक न्याय आणि ओबीसींना एक न्याय असं चालणार नाही. आम्ही आता निवेदन देतोय आणि जर आम्हाला सुरक्षा नाही पुरवली, आमच्या जीवाला काय बरं वाईट झालं, कुठं मॉब लिंचिंग झाली, कुठं हल्ला झाला, याची सर्वस्वी जबाबदारी गृहमंत्र्याची आणि या राज्य सरकारची असेल. हा इशारा आम्ही या आता पत्रकार परिषदेमधून देतोय.